भारतीय सैन्य दलाच्या अतुलनीय पराक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत गारगोटीत आज तिरंगा यात्रा उत्साहात पार पडली. या यात्रेत भुदरगड तालुका आजी माजी सैनिक संघटनेसह विविध क्षेत्रातील नागरिकांनी देशभक्तीपर घोषणा देऊन परिसर दुमदुमून टाकला. 22 एप्रिल रोजी पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेताना भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानातील दहशतवादी ठिकाणांवर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत एअर स्ट्राईक करत सुमारे 100 दहशतवाद्यांचा खात्मा केला. या अभूतपूर्व लष्करी कारवाईला मानवंदना देण्यासाठी आणि भारतीय सेनेचं मनोबल उंचावण्यासाठी गारगोटी शहरात तिरंगा यात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत हातात तिरंगा घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यावेळी विद्यामंदिर अकुर्डे शाळेतील बालचमूंनी छत्रपती शिवाजी महाराज, भारत माता आणि जवानांच्या वेशभूषेतून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. पदयात्रेत केडीसीसी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, प्रवीणसिंह सावंत, तालुका अध्यक्ष नामदेव चौगले, अल्केश कांदळकर, नारायण देसाई, सरपंच प्रकाश वासकर, रणधीर शिंदे, विश्वनाथ घाटगे, रमेश कारेकर, गोपाळ कांबळे, दत्तात्रय भोईटे, किरण भोईटे, अमोल पाटील, योगेश परुळेकर, आजी माजी सैनिकांसह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि नागरिक सहभागी झाले होते.